नमस्कार, माहूर येथून आमचे तालुका प्रतिनिधी सदानंदपुरी यांनी दिलेली अशी अधिकची माहिती अशी की दत्त जयंती यात्रेत वाहतूक गोंधळाचा शिखरबिंदू उल- ओलांडलेला दिसत आहे. भाविकांचा संताप उसळला. महिला भाविकांचा एसटीवर चढून अनोखा रोष प्रदर्शन. प्रशासनाच्या नियोजनात मोठी तफावत झालेली दिसत आहे. यावर्षीच्या दत्त जयंती यात्रेला देशभरातून लाखो भाविकांनी मोठ्या उत्साहात हजेरी लावली. मात्र या भाविकांची सोय करण्यासाठी अपेक्षित नियोजन झालेले झालेल्या त्रुटीमुळे सोमवारी संध्याकाळी वाहतूक व्यवस्थेचा पूर्णतः बोजवारा उडाला. तब्बल दोन तास उशिरा एस टी बसेस येत असल्याने हजारो भाविकांना गडावरच अडकून पडावे लागले. परिणामी भाविकांचा राग अनावर झाला आणि त्यांनी रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन व्यक्त केल्याची घटना दिनांक तीन रोजी दुपारी तीन वाजता घडली आहे. या आंदोलनात महिला भाविकांनी मोठा सहभाग होता. काही महिला तर थेट एस टीच्या काचावर चढून निषेध नोंदवताना दिसल्या. भाविकांनी वाहन चालकांना हात दाखवून बस थांबविण्याचा प्रयत्न केला असता काही चालकांनी गाडी आंदोलकांच्या अगदी जवळ आणल्याची ही माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिलेली आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी माहूरगडावर भाविकांचा गोंधळ उडालेला आहे. एस टी महामंडळ उशिरा आल्याने या ठिकाणी भाविकांमध्ये संताप व्यक्त झालेला आहे. सदानंदपुरी यांनी दिलेली माहिती आहे.